नवरात्राचे उपास चालू आहेत. लोक दुकानातून भगर किंवा भगरीचं पीठ घेऊन येतात आणि त्या भगरीचं पीठ खाल्ल्यानंतर देऊळगाव राजा ग्रामीण रुग्णालयामध्ये चार रुग्ण आहेत, ते बेशुद्ध झाले होते. त्यांच्या छातीमध्ये धडधड होती, उलट्या होत होत्या, मळमळ होती आणि अशा या लोकांना आता सलाईन वगैरे देऊन इथं स्टेबल केलेलं आहे. ताई, सांगा काय झालं तुमच्यासोबत, कशी झाली ही घटना?
ती देऊळगावहून आम्ही आटा आणला भगरीचा आणि रात्री 9 वाजता बनवला आणि ते खाल्ल्याच्या नंतर 12 वाजता उलट्या झाल्या. उलट्या झाल्यानं असं चक्कर आलं, बेहोश पडलं. नंतर गाडी करून देऊळगाव राजाला आणलं. आणि असं सांगणं आहे की खाऊ नये हे आटा, कारण उपास आला की आम्हाला असं झालं आहे तसं महिलांना होऊ नये.
नवरात्र अजून बाकी आहेत. नवरात्राच्या शेवटच्या 5 दिवसामध्ये कोणी मुंडी पारणे उपवास धरत असतात. ह्या भगरीमुळे जवळपास 4-5 खेड्यातील महिलांना ही बाधा झालेली आहे. गुरुलिमगाव, रोहना, आळंद येथील या महिलांनासुद्धा विषबाधा झालेली आहेत. वाकी येथील महिलांनासुद्धा विषबाधा झालेली आहेत. देऊळगाव मही येथील ज्या ज्या लोकांनी या प्रकारचे भगरीचे पीठ किंवा भगर नेली असेल त्यांनी खात्री करावी की आपण या दुकानातून घेतलेली भगर खाऊ नये किंवा एकदा चौकशी करून तपासणी करूनच खावी, कारण पुढील नवरात्रामध्ये बिमार पडण्याचा धोका टळू शकतो. हे आपण एकमेकांना सांगावे आणि जागरूक करावे.